H M Ghatmatha news.
मिरजेत एका अवैध गॅस रिफिलिंग अड्ड्यावर जिल्हा पुरवठा शाखेच्या पथकाचा छापा, आठ सिलेंडर जप्त. मिरज शहरात मालगाव रस्त्यावर असणाऱ्या एका अवैध गॅस रिफिलिंग अड्ड्यावर जिल्हा पुरवठा शाखेच्या पथकाने छापा टाकून आठ घरगुती वापराची सिलेंडर टाकी, इलेक्ट्रिक मोटार आणि वजन काटा जप्त केला आहे. मिरज शहरात अनेक ठिकाणी नागरी वस्तीत गॅस रिफिलिंग सुरू आहेत. याकडे पुरवठा शाखा आणि पोलिसांचे दुर्लक्ष झाले होते. नागरिकांनी वारंवार तक्रारी करून सुद्धा कोणत्याही प्रकारची कारवाई होत नव्हती. मिरजेत एका अड्ड्यावर कारवाई झाल्यानंतर सर्वच ठिकाणचे गॅस रिफिलिंग अड्डे तातडीने बंद करण्यात आले. पुरवठा विभाग अशा किरकोळ कारवाई करतात, मात्र या गॅस रिफिलिंग अड्ड्याला घरगुती गॅस सिलेंडर पुरवठा करणाऱ्या गॅस एजन्सीवर कोणतीच कारवाई होत नाही. गॅस रिफिलिंग अड्ड्यावर एवढ्या मोठ्या संख्येने गॅस सिलेंडर येतात कुठून, याचा शोध मात्र लागत नाही. मिरज आणि सांगली शहर परिसरात कारवाईत सातत्य ठेवणे गरजेचे आहे. पोलिसांनी सुद्धा अशा अड्ड्यांवर कारवाई करणे गरजेचे आहे. सदरची कारवाई सहाय्यक पुरवठा अधिकारी रुपाली सोळंके, पुरवठा निरीक्षक वर्षा कदम, हनुमंत पाटील, राजू कदम, प्राजक्त कांबळे यांच्या पथकाने केली आहे.
माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे धाडसत्र सुरू ठेवलेलं आहे. इथे मोठ्या प्रमाणात घरगुती गॅस सिलेंडरचा वापर अवैध रिफिलिंगसाठी करण्यात येतो, तर ते होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणात तक्रारी होत्या आणि त्याच्या त्याबाबत आमची शोध मोहीम सुरू आहे आणि जे दोषी आढळून येतील त्यांच्यावर कारवाईची पण प्रक्रिया सुरू आहे.
किती दिवस चालले?
काल पण आम्ही कारवाई केलेली आहे, आज पण केलेली आहे आणि कारवाई पूर्ण व्हायची आहे, त्यामुळे किती झाले ते सांगता येणार नाही. प्रोग्रेस वरिष्ठांशी चर्चा करून आपण त्याबद्दल पण निर्णय घेऊ.
H M Ghatmatha news.